आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी प्रताप शिंदे सर, माजी सरपंच तिटकळे बोलतोय. आज सकाळपासून प्रचाराची धूमधाम धूमधाम चालू आहे आणि सरकारचं वैशिष्ट्य आहे, सकाळी उठल्यानंतर 6 वाजल्यापासूनच सरकार प्रचाराला शुभारंभ करतात. आणि मळा भागामध्ये आज मळगे वस्ती, डायगोडे वस्ती, पवार वस्ती, हवालदार वस्ती हा सगळा प्रचाराचा सकाळ 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत प्रचाराची एक फेरी घेऊन आम्ही या ठिकाणी चहा नाश्ता घेण्यासाठी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यासह आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. कालच चिनगी बादशाच्या दर्शन घेऊन या प्रचाराचा शुभारंभ केला आणि तो जो मिळाला प्रतिसाद आहे तो प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि जनतेनं हा ठरवलेला आहे की सरकारनं या ठिकाणी नगराध्यक्ष करायचं. कुणी काही जरी वल्गना केल्या तर सरकार 1001% या ठिकाणी सरकारी नगराध्यक्ष होणारच आहे. आणि कोण म्हणतं आमच्याकडे वरची सत्ता आहे, खालची सत्ता आहे, पण त्यांना आमचं सांगणं आहे की तिजोरीच्या चाव्याच आमच्या हातात आहेत. अजितदादा खमके नेतृत्व राज्याचं जे आहे ते अजितदादा पवार साहेब आहेत आणि त्यांच्या किल्ल्या या ठिकाणी सरकारच्या आमच्या ताब्यात आहेत. आणि सरकारने या ठिकाणी जत शहरासाठी 1001 कोटीचा निधी देण्याचं अजितदादांनी आम्हाला शब्द दिले, आश्वासन दिले. त्यामुळे कुणी फालतू काय वल्गना करू नये की आम्हीच निधी आणणार आहे, वर्ण निधी आणणार आहे, कुठं अजिबात नाही. कारण किल्ल्याच आमच्याकडे आहेत आणि ते फक्त आमचे सरकार या ठिकाणी किल्ला कशा खोलायचं हे सरकारला चांगलं माहीत आहे. आणि जत शहराची नाळ असणारा प्रत्येक वाडावाडामध्ये, प्रत्येक गल्लीतील नाळ असणारा माणूस जर कोण असेल तर सुरेशराव शिंदे सरकार हेच आहेत. आणि निश्चितपणे या जनतेतील प्रत्येक 1 ते 11 वार्डातील सगळे जे उमेदवार असतील ते सगळे उमेदवार प्रचंड मतानं, मताधिक्यानं निवडून येणारच, हा सगळ्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी ठाम असा विश्वास आहे. आणि निश्चित आमची पण, माझी पण सर्व या ठिकाणी जत शहरवासियांना एक विनंती आहे की आपण ह्या विजयामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं हक्काचं मतदान या ठिकाणी आदरणीय सुरेशराव शिंदे सरकारला करावं, अशी मी आपल्या सर्व जत शहरवासियांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्ते, मी सिद्धेश तानाजी मिसाळ, एक युवक म्हणून सांगतो की जत तालुक्याचे कुटुंब प्रमुख म्हणून माननीय श्री सुरेशराव शिंदे सरकार हे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून उभारलेले आहेत. तरी त्यांना सर्व वार्डातून, सर्व प्रभागातून त्यांना भरघोस मतदान देऊन तुम्ही विजयी करा व ते कुटुंब प्रमुख असल्यामुळे प्रत्येक आणि प्रत्येक अडचणीशी तुम्हाला बोलता येईल. एक कुटुंबातल्या एक हिस्सा असल्यासारखं त्यांच्याशी तुम्हाला संवाद साधता येईल. त्यामुळे तुमची प्रत्येक अडचणी सोडवली जाईल याची मी पूर्णपणे तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद.
मी प्रकाश देवकुळे, दलित महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष व जत विकास सोसायटीचे माजी चेअरमन आणि आताचे संचालक. आम्ही आज सकाळपासून सरकारांच्या बरोबर मळगे वस्ती, पिंपरीमळा, धायगुडे वस्ती, हवालदार वस्ती या सर्व 7 ते 10पर्यंत आम्ही प्रचार करून आज इथं नाश्त्याच्या, चहा नाश्त्यासाठी आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत. प्रचाराची साथ अतिशय चांगली आहे आणि घड्याळ या चिन्हावर सर्वजणांनी मतदाख्या देऊन भरपूर मतदाख्याने निवडून द्यावे ही विनंती.
सिद्धराम हरिबा देवकुळे. आज सकाळी 7 वाजल्यापासून सुरेशरावजी शिंदे सरकार आपल्या सर्व कार्यकर्त्यासह 7 नंबर वार्डमध्ये मळगे वस्ती असेल, पिंपरीमळा असेल, हवालदार वस्ती, धायगुडे वस्ती, पवारवाडी, इंद्रनगर हा सर्व भाग आम्ही प्रचाराच्या निमित्तानं आज पिंजून काढलेला आहे. सर्व मळा भागातील जनता आदरणीय तात्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभी आहे आणि विशेष म्हणजे आपल्याला राज्याच्या सत्तेतले अर्थमंत्री आपल्या बाजूने आहेत, उपमुख्यमंत्री आपल्या बाजूने आहेत, जतच्या राजकारणातलं ज्येष्ठ नेतृत्व आदरणीय जगताप साहेब आपल्या बाजूने आहेत. यावरून आपल्याला स्पष्ट चित्र असं दिसतंय की विजय आपला आहे आणि 3 तारखेला येत्या आम्ही सर्व कार्यकर्ते निश्चितपणानं गुलालात न्हावू याची आम्ही खात्री देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी जयंत भोसले.
आज माझ्या सहकार्याने सर्वांनी सांगितलं, जसं की आम्ही सरकारांचा सकाळचा सुरुवातच 7:30 7 वाजता होते. सगळ्या वाड्यांवस्त्या सरकारांच्या परिचित आहेत. घर न घर घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या प्रमुखांची नावं आज सरकारांच्या तोंडपाठ आहेत. हाच जो संपर्क आहे यातूनच सगळ्यांना दिसतंय की सरकारांचं असलेल्या वस्त्यांमधलं जनसंपर्क आणि प्रत्येक घराशी असलेली नाळ हे दर्शवतो. त्याचबरोबरीला प्रत्येक प्रश्न असो, प्रत्येक अडचणी असो, सरकारांना जर कोणी कॉल केला किंवा फोन केला तर प्रत्येक वेळेला, म्हणजे सकाळी 6 वाजता करू दे ना रात्री 1:30-2 वाजता करू दे, सरकारांचा 2 रिंगमध्ये फोन उचलला जातो आणि अडीअडचणीला सरकार स्वतः त्या वेळेला त्या कार्यकर्त्यांबरोबर हजीर असतात. ह्या गोष्टीमुळं सरकारांची जी प्रसिद्धी आहे आपल्या या जत शहरामध्ये ती वेगळी आहे. आज सरकारांना स्वतः जत शहराचं कुटुंब प्रमुख का म्हणून ओळखलं जातं त्याची हीच मेन गोष्ट आहे की सरकारांचं असं छोटा मोठा हा मतभेद कधी नसतो. कुठल्या जातीय सलोख्यामध्ये अडकणारा हा नेता नाही. प्रत्येक जाती धर्मामध्ये या प्रत्येक अडीअडचणीला कोणाचं सुखदुःख असो, प्रत्येक गोष्टीमध्ये सरकारांचं इन्व्हॉल्वेशन किंवा स्वतःचं सहभाग हा खूप महत्त्वाचा असतो. आज उमेदवार जत निवडणुकी जत नगर परिषदेचं निवडणूक चालू झालेली आहे, सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी आहे. नुसतं सोशल मीडिया करून कोणी प्रसिद्ध होत नसतो, तर सोशल मीडियाच्या पाठीमागं स्वतः जनतेशी त्यांची नाळ पाहिजे. कधीतरी लोकांमध्ये जाऊन त्यांच्या प्रश्नांची जाण असणं महत्त्वाचं आहे. आज निवडणूक आली की मग आपले तोंड बाहेर काढायचे आणि जनसंपर्क करायचा हा कुठला हेतू नसावा आणि निवडणूक झाली की 5 वर्ष बाहेर जायचं असा कुठलाही प्रकार आमच्या सरकारांनी आजपर्यंत केलेला नाही. आज सरकारांच्या बंगल्यावरती सत्ता असो नसो, मागील 20 वर्षात कुठल्याही वैधानिक पदावरती सरकारांचं कुठलं काम नव्हतं, तरी पण सरकारांकडे सकाळ 6 वाजल्यापासून रात्री 1:30 वाजेपर्यंत दररोज, म्हणजे कधी 11 असतील कधी 12 असतील, पण ह्या वेळेत दिवसाला कमीत कमी 100-200 लोकांचा राटगाडा तिथे येत असतो. प्रत्येकाला चहापान देऊन आवाजावाच्या स्वरूपात त्यांच्याशी संभाषण केलं जातं, त्यांच्या अडीअडचणी समजून त्याच्यावर निराकरण केलं जातं. म्हणजे पोलीस प्रशासनाकडनं होणाऱ्या अडचणींचा असो किंवा प्रशासकीय काही कामांचा असो, मग तहसीलदार असो, पंचायत समिती असो या नगर परिषद असो, या सर्व गोष्टींच्या अडचणींचं निराकरण सरकारांपासून कुठल्याही पदावर नसताना झालेलं आहे. आज 3 उमेदवार प्रामुख्यानं आज नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावर उभे आहेत. यांचं एक थोडंसं आणि छोटंसं एक कंपॅरिझन आपण सगळ्यांसमोर करू इच्छितो. आज सरकार आहेत, जसं की सुरेश शिंदे सरकार हे नाव कुटुंब प्रमुखाचं आहेच, त्याचबरोबरीला हे राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. याबरोबरीला दुसरं नाव आहे सुजय नाना शिंदे, जे काँग्रेसमधून उभे आहेत आणि तिसरं नाव आहे रवींद्रजी आळी साहेब, डॉक्टर आहेत. या तिघांचं जर स्पष्टीकरण जर बघितलं तर एक सामान्य कार्यकर्ता किंवा सामान्य नागरिक म्हणून जर आम्ही बघायचं म्हटलं तर यामध्ये डॉक्टर आळी साहेबांचं बघितलं तर बऱ्यापैकी हाय प्रोफाईल लोकांबरोबर त्यांचं उठणं बसणं आहे. काही कामं असतील तर जनसंपर्क बघितला तर सर्वसामान्य जनतेबरोबर त्यांचा संपर्क हा एकदम कमी आहे. कधी उठणं बसणं नाही, कुठल्या अडचणी आणि प्रशासकीय कामाचा त्यांना अनुभवही नाही. दुसरे उमेदवार नाना शिंदे असतील, त्यांचाही जितका संपर्क आमच्या सरकारांचा आहे, प्रत्येक घरोघरी लोकांशी संपर्क आहे, त्यांच्या अडीअडचणींमध्ये सरकारांचं सहभाग तिथं असतो, प्रत्येकांच्या अडचणी सोडवल्या जातात. हा सहभाग जर बघितला तर असं कुठलाही उमेदवार, जनसामान्याचा नेतृत्व करणारा उमेदवार आज या नगर परिषदेत दुसरा कोणीही नाही, एकमेव सुरेश शिंदे सरकार आहेत. त्यामुळे मी सर्व सरकारांना एक विनंती करतो की आमच्या या उमेदवाराला जास्तीत जास्त आणि आमच्या प्रत्येक प्रभागामध्ये असलेल्या प्रत्येक नगरसेवक उमेदवाराला जास्तीत जास्त घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी, प्रचंड बहुमतांनी विजयी करण्यासाठी आपलं योगदान द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.